नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता बारावी, विषय राज्यशास्त्र, प्रकरण क्रमांक तीन, एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या, मानवतावादी प्रश्न या प्रकरणाची आपण माहिती घेत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यातील उपघटक लिंगभाव निगडीत समस्या याविषयी चर्चा करणार आहोत. लिंगभाव निगडीत समस्या यांची माहिती घेत असताना आपल्याला लिंगभाव म्हणजे काय हे या ठिकाणी अगोदर माहिती करून घ्यायचं आहे. माहित आहे का तुम्हाला? यामध्ये आपल्याला लिंगभावाबद्दलची माहिती दिलेली आहे. पहा काय म्हटलंय, लिंगभाव म्हणजे पुरुष आणि स्त्रिया यांना समाजाने बहाल केलेली वैशिष्ट्य. लिंगभाव म्हणजे पुरुष आणि स्त्रिया यांना समाजाने बहाल केलेली वैशिष्ट्य. यामध्ये स्वभाव, नीतिमूल्य, भूमिका आणि स्त्री पुरुषांमध्ये असणारे नातेसंबंध यांचा समावेश होतो. लिंगभाव निगडीत दृष्टिकोन स्त्री पुरुषांमधील हितसंबंध, त्यांच्या भूमिका, त्यांचा संसाधनावर असणारा हक्क, कामाचे विभाजन, मागण्या व समस्या यावर भाष्य करतो. म्हणजेच आपल्याला लिंगभाव निगडीत समस्या पाहत असताना लिंगभाव म्हणजे काय आणि त्यामध्ये कशाचा समावेश होतो याबद्दलची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. लिंगभाव निगडीत समस्या पाहत असताना आपल्याला गरिबी आणि स्त्रिया याचबरोबर भारतामधील महिलांची स्थिती या दोन घटकांची माहिती या ठिकाणी पाहणं आवश्यक आहे. त्यातला पहिला मुद्दा गरिबी आणि स्त्रिया याविषयीची माहिती घेत असताना थोडक्यात काय म्हटलंय पहा, वेगवेगळ्या समस्या आणि विषय एकमेकाशी अंतर्गत रित्या जोडलेले असतात. यातील महत्त्वाच्या आंतरसंबंधापैकी एक म्हणजे गरिबी, मागासलेपण आणि स्त्रिया. जगातील निरनिराळ्या प्रदेशातील बहुतेक स्त्रिया सांस्कृतिक नीतिमूल्य, वस्तू आणि मालमत्तेच्या वाटपातील भेदभाव आणि स्त्रिया व पुरुषातील सत्तेची असमान समीकरणे या कारणामुळे गरिबीत असल्याचे दिसून येते. त्याचप्रमाणे स्त्रिया आणि मुलींना विनामोबदला घरगुती जबाबदाऱ्याही पार पाडाव्या लागतात. स्त्रियांची संख्या अनौपचारिक कार्यक्षेत्रामध्ये अधिक प्रमाणात दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी वेगवेगळ्या समस्या स्त्रियांच्या संदर्भामध्ये मांडत असताना स्त्रियांच्या बाबतीमधली गरिबी म्हणजे गरिबी आणि स्त्रिया यांचा कसा संबंध आहे हे स्पष्ट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आपण पाहतो, अगदी आपण वेगवेगळ्या प्रदेशामध्ये जर पाहिलं जगामध्ये तर काय म्हटले पहा, स्त्रिया सांस्कृतिक नीतिमूल्य, वस्तू आणि मालमत्तेच्या वाटपातील भेदभाव, स्त्रिया व पुरुषातील सत्तेतील समान समीकरण या कारणामुळे गरिबीत असल्याचे दिसून येते. आज पहा, आपल्या देशामध्ये वडिलोपार्जित वाटण्या ज्यावेळेस होतात किंवा वाटणी केली जाते त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी महिलांना पुरुषांप्रमाणे वाटा दिला जात नाही किंवा तो देत असताना बऱ्याचदा न देण्याची इच्छा ही मोठ्या प्रमाणात दिसून येते. म्हणजे मालमत्तेमध्ये त्यांना भेदभाव करून एक प्रकारे वाटणी दिली जाते किंवा भेदभावच केला जातो. शिवाय सांस्कृतिक नीतिमूल्याचा विचार केला तर त्यामध्येही भेदभाव आहे. अमुक एक काम महिलांनीच केलं पाहिजे, घरामधली सर्व कामं महिलांनीच केले पाहिजे, अशा प्रकारची भूमिका बऱ्याच ठिकाणी दिसून येते. त्या त्यामुळेच म्हटले पहा, एक प्रकारे काय म्हटले, विना मोबदला घरगुती जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. म्हणजे आज आपण पाहतो घरामध्ये आपली आई असेल, बहीण असेल, पत्नी असेल, या सर्व महिला ज्या आहेत किंवा आजी असेल, या सर्व महिला घरामधील काम करत असताना त्यांना आपण कुठलाही मोबदला देत नाही म्हणून शब्द वापरला पाहिजे आणि विना मोबदला घरगुती जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. म्हणजे त्यांना कुठलाही एक प्रकारे मोबदला दिला जात नाही, पण काम मात्र करावं लागतं. आणि म्हणून काय म्हटलंय, स्त्रियांची संख्या अनौपचारिक कार्यक्षेत्रामध्ये अधिक प्रमाणात दिसते. एकोणीसाव्या शतकाच्या पहिल्या दशकामध्ये जगात अनेक ठिकाणी स्त्रीवादी चळवळीत एकोणीसाव्या शतकाच्या पहिल्या दशकामध्ये जगात अनेक ठिकाणी स्त्रीवादी चळवळीचा उदय झाला. तेव्हापासून स्त्रियांचा सामाजिक, राजकीय आणि आर्थिक हक्कावर सातत्याने भर देण्यात आला. त्यांनी सर्वसाधारणपणे लिंगभाव समानतेवर भाष्य केले. यामध्ये समान हक्क, सामाजिक समानता, राजकीय समानता, लिंगभाव प्रती न्याय इत्यादींचा समावेश होता. थोडक्यात एकोणीसाव्या शतकाच्या पहिल्या दशकामध्ये जगामध्ये स्त्रियांच्या दृष्टिकोनातून स्त्रीवादी चळवळीचा उदय मोठ्या प्रमाणात झाला, ज्यामध्ये सामाजिक, राजकीय आणि आर्थिक हक्क जे आहेत यावर भर देण्यात आलेला आहे. आणि यातूनच समान हक्क, सामाजिक समता, राजकीय समानता आणि लिंगभाव प्रती न्याय या घटकांना महत्त्व देण्यात आले आहे. एकोणीसशे सत्तर नंतर महिला सक्षमीकरण ही एक महत्त्वाची संकल्पना आणि तत्वप्रणाली मानली जाऊ लागली. महिला सक्षमीकरण हा एक महत्त्वाचा घटक आहे. म्हणूनच या ठिकाणी सक्षमीकरण म्हणजे काय याबद्दल माहिती आपल्याला दिली पहा. सक्षमीकरण म्हणजे काय आहे? अशी प्रक्रिया ज्याद्वारे शोषित व्यक्तींना स्वतःच्या आयुष्यावर ताबा मिळवता येतो. यामुळे जगण्याच्या मूलभूत गरजा त्यांना भागवता येतात. या प्रक्रियेत व्यक्तीस ताकद व आत्मविश्वास प्राप्त होतो, तिचा स्वाभिमान वाढतो आणि अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी बळ निर्माण होते. सक्षमीकरणाच्या प्रक्रियेत सामाजिक, आर्थिक, मानसशास्त्रीय आणि राजकीय अशा बाजू आहेत. महिलांच्या दृष्टिकोनातून महिला सक्षमीकरण हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे किंवा महत्व महिला सक्षमीकरण घडावं यासाठी एकोणीसशे सत्तर नंतरच्या कालखंडामध्ये ही संकल्पना जी आहे ती महत्त्वाची मानली जाऊ लागली आहे. जागतिक राजकारणात एकोणीसशे ऐंशी सालापासून लिंगभाव निगडीत प्रश्नांचे महत्त्व वाढीस लागले. याचा परिणाम म्हणजे जागतिक राजकारणात लिंगभाव निगडीत दृष्टिकोन विकसित झाला. यामध्ये लिंगभावाचे विश्लेषण म्हणजे पुरुषांच्या आणि महिलांच्या अस्मितांचे विश्लेषण करणे आवश्यक ठरते. स्त्रिया आणि पुरुषांचा जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन परस्परापासून भिन्न असतो. हे लिंगभाव निगडीत दृष्टिकोनाचे गृहीतक असते. म्हणजे लिंगभाव निगडीत दृष्टिकोन पाहत असताना त्याचं गृहीतक काय धरलेलं आहे की स्त्रिया आणि पुरुष पुरुषांचा जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो परस्परापासून भिन्न असतो.
ही भिन्नता या गटांना असलेल्या विभिन्न सामाजिक आणि ऐतिहासिक अनुभवामुळे महिलांच्या यापूर्वी डावलल्या गेलेल्या योगदानास लिंगभाव निगडी दृष्टिकोनामुळे मान्यता मिळण्यास सुरुवात झाली. महिलांच्या वेगवेगळ्या अदृश्य कार्यभागाचे विश्लेषण होऊ लागले, जसे घरगुती कामगार, स्थलांतरित कामगार, मुत्सद्यांच्या पत्नीचे योगदान इत्यादी. त्यासोबत या दृष्टिकोनामुळे संपूर्ण जगातील महिलांच्या समस्यांवर लक्ष केंद्रित केले. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी महिलांच्या बाबतीमध्ये बराच कालखंडापर्यंत महिलांना दुय्यम दर्जा दिला गेल्यामुळे त्यांचं जे योगदान आहे, त्यांचं जे कार्य आहे, हे कार्य कधीही समाजामध्ये पुढे येऊ दिलेले नाही आणि म्हणूनच त्यांचं जे कार्य आहे किंवा त्यांचा जो कार्यभार आहे तो कार्यभार हा अदृश्य होता, तो आता विश्लेषित होऊ लागला आहे. जसं घरगुती कामगार, स्थलांतरित कामगार, मुत्सद्यांच्या पत्नीचे योगदान या माध्यमातून आपल्याला तो दिसू लागलेला आहे. थोडक्यात त्या कामाचं स्वरूप जे आहे ते आपल्याला हळूहळू या समस्यांच्या माध्यमातून समजू लागलेलं आहे. लिंगभाव असमानता ही एक व्यापक समस्या आहे. याची याचे कारणे म्हणजे महिलांसाठी चांगल्या रोजगार संधीचा अभाव आणि स्त्री पुरुषांमध्ये असलेली वेतनाची असमानता. बऱ्याचदा शासकीय पातळीवर नियमावलीनुसार स्त्री पुरुष एका कामासाठी सारखंच वेतन असावं अशा प्रकारे नियम आहेत, कायदे आहेत. परंतु सामान्यपणे आपण मजुरांच्या मजुरीकडे जर पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी स्त्री आणि पुरुषांच्या मजुरीच्या वेतनामध्ये आपल्याला फरक किंवा असमानता असलेली दिसून येते. जगात जवळपास सगळीकडे महिला आणि बालिकांना रोजच्या जगण्यात चांगले शिक्षण, आरोग्य सुविधा नाकारल्या जातात. याबद्दलही आपल्याला अनेक गोष्टी सांगता येतील की बऱ्याचदा मुलगा हा वंशाचा दिवा यामुळे मुलाचे जेवढे लाड केले जातात तेवढे मुलींचे केले जात नाहीत, अशी काही उदाहरणे आपल्याला ऐकायला मिळतात. वास्तविक पाहता मुलगा आणि मुलगी यांच्यामध्ये भेदभाव करू नये, पण ते केले गेलेले आहेत यापूर्वी. आणि म्हणूनच या ठिकाणी म्हटलंय की महिलांच्या बाबतीमध्ये, बालिकांच्या बाबतीमध्ये रोजचं जगण्यामध्ये चांगलं शिक्षण आणि आरोग्य सुविधा नाकारल्या जातात. मुलगा असेल तर तो शिकायला लांब पाठवला जाऊ शकतो किंवा त्याच्या शिक्षणावर खर्च केला जातो, मुलगी असेल तर करायचा नाही, अशी स्थिती काही ठिकाणी आढळून येते. मुलगाला जरा जरी कुठला त्रास व्हायला लागला तर त्याला दवाखान्यामध्ये नेले जाईल, आरोग्य सुविधेला उपलब्ध करून दिल्या जातात, पण महिलांच्या बाबतीमध्ये मात्र तसं काही ठिकाणी केलं जात नाही, अशी स्थिती होती. यामध्ये बदल होत आहे, परंतु एक प्रकारे महिला किंवा बालिका यांच्या रोजच्या जगण्यामध्ये या गोष्टी ज्या आहेत त्या नाकारल्या गेलेल्या आपल्याला दिसतात. त्याचप्रमाणे आर्थिक आणि राजकीय निर्णय प्रक्रियांमध्ये सुद्धा त्यांना त्यांचे पुरेसे प्रतिनिधित्व नसते. त्यांना हिंसा व भेदभावासही सामोरे जावे लागते. बऱ्याचदा आपण महिलांवर अन्याय अत्याचार पाहत असताना त्यांच्यावर अन्याय अत्याचार करत असताना हिंसा केली जाते, म्हणजे मारलं जातं किंवा भेदभाव केला जातो की महिला आहे, स्त्री आहे म्हणून एखादी गोष्ट करायची किंवा करायची नाही हे ठरवण्याचं काम म्हणजे एक प्रकारे भेदभाव केला जातो.
सन एकोणीसशे शहात्तर मध्ये संयुक्त राष्ट्राचे स्त्री स्त्रियांसाठीचे दशक सुरू झाले. जगात सर्वात सर्वत्र स्त्रियांना समान हक्क आणि संधी यांना प्रोत्साहन मिळावे हा या कार्यक्रमाचा हेतू होता. या कार्यक्रमाने स्त्रियांचे प्रश्न विकासाच्या प्रश्नाशी जोडण्यात देखील आले, जोडण्यात देखील या कार्यक्रमाने स्त्रियांचे प्रश्न विकासाच्या प्रश्नाशी जोडण्याचा देखील प्रयत्न केला. शिक्षण, आरोग्य, कामाच्या जागा, जमिनीची मालकी आणि मानवी हक्क याबाबत स्त्रियांना जाणवणारी असमानता यावर लक्ष केंद्रित केले गेले. कधी? एकोणीसशे शहात्तर ला संयुक्त राष्ट्राने स्त्रियांसाठी दशक सुरू झालं. या कालखंडामध्ये स्त्रियांच्या विकासाशी जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांशी म्हणजे शिक्षण, आरोग्य, कामाच्या जागा, जमिनीची मालकी, मानवी हक्क याबाबत जाणवणारी जी असमानता आहे या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे. धन्यवाद. पुन्हा ठिकाणी आज थांबूया.